आजची स्त्री सुशिक्षित व्हावी म्हणून ज्यांनी शिक्षणाची बीजे रोवली अशा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्मरण ठेवणे गरजेचे आहे. यासाठी लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre, Vita येथे वुमन एम्पॉवरमेंट सेल अंतर्गत सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. मुलींनी प्रत्येक ठिकाणी अव्वल असावं असा ध्यास असणाऱ्या आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या संचालिका पूजा पाटील यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर PS Patil यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मुलींनी शिक्षण क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करावे याबद्दल मुलींना मार्गदर्शन केले. तसेच डिप्लोमा कोऑर्डिनेटर प्राध्यापक AB Salunkhe यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल मुलींना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थिनी व महिला प्राध्यापिका यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी वुमन एम्पॉवरमेंट सेलच्या प्रमुख प्राध्यापक सौ नीलम थोरात, इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर या विभागाच्या विभाग प्रमुख प्राध्यापक वृषाली पाटील यांच्यासह सर्व विद्यार्थिनी व प्राध्यापिका उपस्थित होत्या.